बुलडाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेच्या पायथ्याशी असलेले सालइबन प्रकल्पात आयोजित राज्यस्तरीय रानभाजी महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या महोत्सवात बावीस प्रकारच्या रानभाज्यांपासून बनवलेल्या विविध खाद्यपदार्थांनी सर्वांचे लक्ष वेधले. राज्यभरातून आलेल्या हजारो नागरिकांनी या अनोख्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या महोत्सवाला विविध राजकीय पक्षाचे नेते, स्थानिक प्रशासनाचे अधिकारी आणि खाद्यप्रेमी भेट देत उत्साह वाढवला. रानभाज्यांच्या वैविध्यपूर्ण संस्कृतीचा प्रसार आणि स्थानिक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने आयोजित या महोत्सवाने विदर्भातील संस्कृती आणि खाद्यवारसा पुन्हा एकदा अधोरेखित केला. गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.